भाजपा नेते चंद्रकांत पाटील उद्धव यांची भेट निकालाआधीच अनिल परबांना पेढा दिलेला आहे. आपण हे पाहतोय बातमी, चंद्रकांत पाटील आणि उद्धव यांची भेट झालेली आहे. या ठिकाणी अनिल परब यांना पेढा देण्यात आलाय. आपण हे दृश्य पाहतोय, या ठिकाणी भाजपा नेते चंद्रकांत पाटील आणि उद्धव यांची भेट झालेली आहे. या भेटीमुळे आता चर्चांना उधाण आलेलं आहे. निकालाआधीच अनिल परब यांना चंद्रकांत पाटील यांनी पेढा दिलेला आहे. चंद्रकांत पाटील भाजपा नेते या ठिकाणी उद्धव ठाकरे यांची भेट झालेली आहे, त्यामुळे आता चर्चांना उधाण आलंय. चंद्रकांत पाटील यांनी अनिल परब यांना पेढा दिलाय. नेमक्या पेढा देऊन कसल्या शुभेच्छा देण्यात आल्यात हे अद्याप गुलदस्त्यात आहे. याचं निकालाआधीच अनिल परबांना पेढा देण्यात आलाय का अशी चर्चा आता रंगू लागलेली आहे. भाजपा नेते चंद्रकांत पाटील आणि उद्धव यांची ही भेट झालेली आहे. या भेटीमुळे आता चर्चांना आता उधाण आलेलं आहे. पावसाळी अधिवेशन आजपासून सुरू होत आहे आणि त्याआधी या सर्व घडामोडी होत आहेत. राजकीय घडामोडींमुळे आता या ठिकाणी अनेक प्रश्न हे उपस्थित होत आहेत, चर्चा होत आहेत. या ठिकाणी आपण ही दृश्य पाहतोय. भाजपा नेते चंद्रकांत पाटील आणि उद्धव यांची ही भेट झालेली आहे. यावेळी चंद्रकांत पाटील यांनी अनिल परब यांच्या हातात पेढा दिलेला आहे. आता ही नेमकी भेट कशासाठी होती, अनिल परब यांना पेढा कशासाठी दिला यावर आता चर्चा रंगू लागली आहे. एकंदरीतच राजकीय घडामोडींमध्ये आता या ठिकाणी या संदर्भात चर्चा होताना पाहायला मिळते. चर्चांना उधाण आलंय. भाजपा नेते चंद्रकांत पाटील आणि उद्धव यांची भेट, ही भेट नेमकी कशासाठी होती यावर आता चर्चा होत आहे. आपले प्रतिनिधी महेंद्र जोईल आपल्यासोबत फोन लाईन वरून जोडलेले आहेत. महेंद्र, चंद्रकांत पाटील उद्धव यांची भेट झाली, नेमकी भेट कशासाठी होती? याचप्रमाणे आपण जर दृश्य पाहिली तर चंद्रकांत पाटील यांनी अनिल परब यांना पेढा दिलाय. नेमका हा पेढा कशासाठी दिलाय?
हे पाटील भेटायला आले होते.
महेंद्र, माझा आवाज आपल्यापर्यंत पोहोचतोय? काही तांत्रिक अडचणींमुळे महेंद्र यांचा आवाज आपल्यापर्यंत पोहोचू शकत नाहीये. मात्र आता या दृश्यांनंतर, आता या भेटीनंतर चर्चांना उधाण आलेलं आहे. नेमकी ही भेट कशासाठी आहे, चंद्रकांत पाटील यांनी अनिल परब यांना पेढा कशासाठी दिला यावर आता चर्चा होत आहे.
आपण हे दृश्य पाहतोय, चंद्रकांत पाटील आणि उद्धव यांची भेट झालेली आहे. या भेटीमुळे आता चर्चांना उधाण आलंय. आपण दुसरीकडील ही दृश्य पाहतोय तर उद्धव यांच्या चेहऱ्यावर एक हास्य पाहायला मिळतंय. नेमकी ही भेट कशासाठी होती यावर आता सर्वांनाच आता याची उत्सुकता आहे. नेमकी ही भेट कशासाठी झालेली आहे, या भेटीमुळे आता राजकीय घडामोडींमध्ये, राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. भाजपा नेते चंद्रकांत पाटील आणि उद्धव यांची भेट झाली आहे. आज पावसाळी अधिवेशनाचा पहिला दिवस आहे. या अधिवेशनाकडे सर्वांचं लक्ष असताना आता दुसरीकडे ही वेगळीच राजकीय घडामोड आपण पाहतोय. चंद्रकांत पाटील आणि उद्धव यांची भेट झाली आहे. मात्र ही भेट कशासाठी आहे यावर आता तर्कवितर्क लावले जात आहेत, चर्चा होतीये. यावेळी चंद्रकांत पाटील यांनी अनिल परब यांना पेढा दिलेला आहे. हा पेढा कशासाठी दिलाय यावर सुद्धा आता चर्चा रंगू लागलेली आहे. निकालाआधीच अनिल परब यांना हा पेढा दिला गेलाय अशी चर्चा आता रंगू लागली आहे. या ठिकाणी चंद्रकांत पाटील यांनी उद्धव यांना एक चॉकलेट दिल्याचं आता सध्या माहिती समोर येते. चंद्रकांत पाटील आणि उद्धव यांची ही भेट आणि या भेटीमुळे आता चर्चांना उधाण आलंय. राजकीय वर्तुळात आता या चर्चांना उधाण आलेलं आहे, तर्कवितर्क लावले जात आहेत. आताच आपण पाहिलं तर पदवीधर निवडणुका या ठिकाणी झालेल्या आहे, मतदान झालेलं आहे. अनिल परब या ठिकाणी उमेदवार आहेत, मात्र निकालाआधीच त्यांना हा पेढा देण्यात आलेला आहे का अशी चर्चा आता रंगू लागली आहे. चंद्रकांत पाटील यांनी उद्धव यांची भेट झालेली आहे, त्यामुळे चर्चा होतीये. आपल्यासोबत राजकीय विश्लेषक जयंत माईणकर आपल्यासोबत फोनलाईन वरून जोडलेले आहेत. माईणकर सर, आपण पाहतोय पावसाळी अधिवेशन आजपासून सुरू होत आहे आणि आता आपण ही दृश्य पाहतोय चंद्रकांत पाटील आणि उद्धव ठाकरे यांची भेट झालेली आहे. अनिल परब यांना त्यांनी हातामध्ये पेढा दिलेला आहे, उद्धव यांना चॉकलेट दिलेला आहे. राजकीय वर्तुळामध्ये चर्चांना उधाण आलंय, काय आपण यावर विश्लेषण कराल?
तसे अधिवेशनाच्या काळात अशा भेटी समोरासमोर होतातच, त्याच्यामुळे तसं काही नाही. आणि मला असं वाटत नाही की उद्धव ठाकरे भारतीय जनता पार्टी पुन्हा वापस जाऊ शकतात. हा एक मात्र खरं आहे, भारतीय जनता पार्टी म्हणजे अलायन्स म्हणून वापस जाऊ शकतात, पण एक मात्र खरं आहे की एक भारतीय जनता पार्टीकडून सतत प्रयत्न होतोय, एक कॅम्पेन असं त्यांच्याकडनं चालवलं जात आहे की कारण त्यांना माहिती आहे की शिंदे तेवढे आपल्याला फायद्यात पडणार नाहीत विधानसभेच्या इलेक्शनमध्ये, आणि म्हणून ते कॅम्पेन चालवलेलं आहे की कुठल्याही क्षणी उद्धव ठाकरे आमच्याकडे येऊ शकतात. आपल्याकडे हे आजचं घडलेलं हे चॉकलेट आणि पेढा हे प्रकरण हे त्याचंच द्योतक आहे, हे दाखवण्याकरता की अजूनही जणू काही आमचे दरवाजे खुले आहेत आणि हे केव्हाही येऊ शकतात. आता प्रश्न असा आहे,
माइंडकर सर, मी आणखीन एक महत्वाची बातमी सांगते की उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस हे आता विधानभवनाच्या एकाच या ठिकाणी इमारतीच्या एकाच लिफ्टमधून बाहेर येतानाची दृश्य आता सध्या समोर येताना आपल्याला पाहायला मिळतात, त्यावर आपण काय भाष्य कराल?
हे अगदी तोच प्रकार आहे. म्हणजे मग साबुदाण्याची खिचडी वगैरे खाण्यापासून एकत्र असे सुद्धा देवेंद्र फडणवीसांनी दोन हजार एकोणीसच्या आधी डायलॉग मारले होते. हा त्या तोच प्रकार आहे. अगदी हास्य विनोद करत एकमेकांच्या हातावर टाळ्या देत ते बोलतील त्याचं आपण दाखवू. पण आता या टाळ्या इथे दिलेल्या असल्या तरी पण कार्यकर्ते मात्र एकमेकांच्या थोबाडीत मारतात, अशा प्रकारची विधानं ते करतात. मला असं वाटत नाही कधी सुद्धा त्याच्यामध्ये काही मोठ्या फार प्रमाणात त्यांचे जे काही तीव्र मतभेद झालेत किंवा जे काही उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्यामध्ये अगदी कटुता निर्माण झाली, सॉरी उद्धव ठाकरे आणि बीजेपीमध्ये जी काही कटुता निर्माण झालेली आहे ती कुठेतरी संपेल असं मला वाटत नाही. हे फक्त मीडियाला दाखवण्यापुरतं किंवा समोरासमोर आल्यानंतर कर्टसी कॉल या पलीकडे मी या हात मिळवणीला किंवा एकमेकांना पेढे देण्याला, चॉकलेट देण्याला या घटनेला मी फारसं महत्व देत नाही.
माइंडकर सर, आपल्याला माहिती आहे की आत्ताच पदवीधरची आता मतदान झालेलं आहे, या निकालाआधीच जर हा पेढा देण्यात आलेला आहे का चंद्रकांत पाटील यांनी हा पेढा दिलाय का अनिल परबांना?
याचा अर्थ अनिल परब यांचा विजय निश्चित मानू शकतो आपण. याचा अर्थ आपण अनिल परब यांचा विजय, कारण जर का चंद्रकांत पाटलांनी दिलेला आहे तर अनिल परब म्हणजे आशिष शेलार यांचा पराभव, किरण शेलार यांचा पराभव मान्य करतायत का, तर एक प्रकारे चंद्रकांत पाटीलचा पराभव मान्य करतायत असं समजू शकतो आपण.
एकूणच आता आपण चर्चांना आपण उधाण आलेला पाहायला मिळतंय. नेमकी ही भेट का आहे त्या संदर्भात अजूनपर्यंत काही खुलासा झालेला नाहीये. मात्र आपण जर दुसरी दृश्य पाहिली देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे यांची, तर लिफ्टमध्ये काही चर्चा झाली असावी का?
मला एवढे लिफ्ट येणार एक ते दोन, मला वाटतं तिसऱ्या मजल्यावरून खाली येईपर्यंत काय होणार आहे आणि ती जे आपण म्हणतो तेव्हाच ती चर्चा होऊ शकते. त्यांना जी काही चर्चा हवी असेल ते केव्हाही करू शकतात. मी एक नक्की सांगतो, या भेटींनी मीडियाला एक दिवस न्यूज चालेल एवढं खाद्य नक्की मिळालेलं आहे आणि पुन्हा भाजपद्वारे एक कॅम्पेन केला जाईल किंवा बातम्या पसरवल्या जातील त्यांच्या I T सेलद्वारे की उद्धव ठाकरे पुन्हा भाजपकडे येण्यास उत्सुक, ते कसे महाविकास आघाडीत नाराज आहेत.
धन्यवाद माइंडकर सर, आपण दिले केलेल्या विश्लेषणासाठी, दिलेल्या माहितीसाठी. आपल्यासोबत भाजपा प्रवक्ते गणेश हाके फोनलाईन वरून जोडलेले आहेत. हाके सर, आपण पाहतोय एकीकडे चंद्रकांत पाटील हे उद्धव यांची भेट घेत आहे, अनिल परब यांना पेढा देत आहेत, तर दुसरीकडची व्हिज्युअल आपण जर पाहिले तर देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे एकाच लिफ्टमधून बाहेर येतात, यावर काय आपण प्रतिक्रिया द्याल?
बघा, कुठल्याही गोष्टीचा तो योगायोग असेल, एखाद्या म्हणजे म्हणजे लिफ्टमधून बाहेर येणे, एकाच लिफ्टमध्ये दोघं असणे, एखाद्या वेळेला योगायोग असेल, त्या गोष्टीचा कुठल्याही पद्धतीचा राजकीय अशा पद्धतीचा संदर्भ लावून अर्थ लावणं चुकीचं आहे. दुसरी गोष्ट, आपण जे चंद्रकांत पाटलाबद्दल बोललात तर प्रश्न असा आहे की ती काही राजकीय स्वरूपाची अशी कुठलीही भेट नव्हती आणि पाणी आपण त्याचे जे काही वेगळे वेगळे अर्थ काढतो, वेगळ्या कारणानुषंगाने राजा दादांनी ती उद्धवजींची भेट घेतली असेल आणि तिथं जर ते परब जर उपस्थित असतील आणि कोणी पेढे वाटत असेल तर हा पेढा त्यांना दिला असेल ते मला माहीत, ते त्याच्याबद्दलही मी तुम्हाला म्हणजे
हम्म हाकेजी हाकेजी आपण पाहतोय की आता पदवीधरची मतदान झालेलं आहे, त्या निकालाआधीच चंद्रकांत पाटील यांनी त्यांना अनिल परब यांना पेढा दिलेला आहे, त्यावर काय म्हणाल?
दादांच्या बाबतीत असं घडत नाही प्रकार.
हा हाकेजी बोला.
हा नाही, दादांच्या बाबतीत असं घडत नाही. तेव्हा दादांनी म्हणजे आमचा उमेदवार म्हणजे पदवीधरचा असताना, किरण शेलार उमेदवार असताना त्यांचं अभिनंदन निकालाच्या अगोदर चंद्रकांत दादा असं करणं शक्य नाही. आपण मला असं वाटतं की दादाकडून अशा पद्धतीचं म्हणजे कुठल्याही पद्धतीचं म्हणजे असं घडणं शक्य नाही. तेव्हा तुम्ही काहीतरी म्हणजे वेगळ्या चुकीच्या माहितीच्या आधारावरती आपण बातम्या चालवत असता, त्यातलीच ही बातमी असावी असं मला वाटतं.
धन्यवाद गणेशजी आपण दिलेल्या प्रतिक्रियेसाठी. आपल्यासोबत राम कदम हे फोन लाईन वरून जोडलेले आहेत. राम कदम, आपण ही दोन दृश्य पाहतो, एकीकडे चंद्रकांत पाटील यांची उद्धव यांच्यासोबत भेट झालेली आहे, परब यांना त्यांनी निकालाआधीच पेढा दिला, तर दुसरीकडे आपण पाहतोय देवेंद्र फडणवीस आणि उद्धव एकाच लिफ्टमधून बाहेर आलेले आहेत.
मुळामध्ये महाराष्ट्राची परंपरा राहिलेली आहे की जरी करता दोन वेगवेगळे पक्ष असले, आमची वैचारिक लढाई असली तरी देखील व्यक्तिगत संबंधांवर त्याचा कधीही परिणाम होत नाही. व्यक्तिगत संबंध हा पूर्णपणे हा वेगळा भाग आहे, त्याला आपण व्यक्तिगत संबंधांशी जोडलं नाही पाहिजे. आणि व्यक्तिगत भांडण कुठे आहे ना? आदरणीय चंद्रकांत दादांचं आणि उद्धवजींचं आहे ना, उद्धवजींचं आणि आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांचं आहे. कोणाचंच व्यक्तिगत भांडण नाहीये. जो काही वाद असेल तर पक्षाच्या वैचारिक लढाईचा भाग आहे आणि ती वेगळ्या बाजूला आहे. त्याच्यामुळे विधान भवनामध्ये वरच्या सभागृहात माननीय उद्धवजी आहेत, तर ते जाताना लिफ्टमध्ये भेट होणं स्वाभाविक आहे. नंतर आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांचं डेप्युटी सीएम म्हणून ऑफिस वेगळ्या ठिकाणी आहे, उद्धवजींचं वेगळ्या ठिकाणी आहे, ते त्यांच्या पक्ष कार्यालयात गेले, त्याच्यामुळे दोन वेगवेगळ्या दिशेला बाहेर पडण्यावर निघणं हेही स्वाभाविक आहे. तर त्याच्यामुळे हा काही याच्यावरून आपण काही तर्क काढणं.
राम कदमजी, आपण पाहतोय की आता पदवीधर निकाल या ठिकाणी झालेला आहे. अनिल परब हे यांना आता चंद्रकांत पाटील यांनी पेढा दिला, निकालाआधीच हा पेढा दिलेला आहे, तर यावर काय एकंदरीत यावर आपण म्हणाल?
आता कोणी कोणाला पेढा द्यायचा आणि तो निकालासाठी दिलाय, हं तर निकाल विरोधात जाणार आहे, पुढे भविष्यासाठी दिलाय की ही निवडणूक ठीक आहे, पुढच्या निवडणुकीत निवडून याल, हा आपल्याला निकालाच्या दिवशी कळेल. त्याच्यावर आता भाष्य करण्याची आवश्यकता नाहीये. पण आम्ही ताकदीनं लढलेलो आहोत, आम्हाला विश्वास आहे आमचा उमेदवार निवडून येईल, पण निकालाच्या दिवशी ते स्पष्ट होईल. तर त्याच्यामुळे उद्धवजींनी पेढा द्यावा काय द्यावा हा त्यांचा व्यक्तिगत विषयाचा भाग आहे.
राम कदम हम्म राम कदमजी, आपण जरी फडणवीस आणि उद्धव यांचे एका लिफ्टमधून येणं योगायोग जरी आपण म्हटलं तरी चालेल, पण मात्र चंद्रकांत पाटील यांची ही जी भेट आहे, उद्धव यांना चॉकलेट दिलेला आहे, अनिल परब यांना ते पेढा देताना पाहायला मिळत आहेत. बोला बोला राम कदमजी बोला.
मला कोणती माहिती दिली तर त्या ठिकाणी कोणीतरी चॉकलेट आणलं होतं. तर आता स्वाभाविकपणे महाराष्ट्राची संस्कृती आहे की आपण कधी एकटं खात नाही, आपण आसपासच्या सगळ्या लोकांना वाटतो, ते सगळ्या लोकांना देत आहेत ते, आणि हीच तर महाराष्ट्राची संस्कृती राहिलेली आहे. तर त्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये जरी करता वेगवेगळे पक्ष असले तरी आपण माणूस म्हणून आपण एक आहोत, आपलं व्यक्तिगत भांडण नाही, आपण राज्यासाठी समाजासाठी एक वेगळे विचार घेऊन आपण पुढे चाललेलो आहोत. हीच भूमिका लक्षात ठेवणं आवश्यक आहे.
धन्यवाद राम कदमजी आपण दिलेल्या प्रतिक्रियेसाठी. भाजपा नेते चंद्रकांत पाटील आणि उद्धव यांची भेट, या भेटीमुळे आता चर्चांना उधाण आलंय. अनिल परब यांना निकालाआधीच चंद्रकांत पाटील यांनी पेढा दिल्याचं बोललं जात आहे, तर दुसरीकडे आपण पाहतोय देवेंद्र फडणवीस आणि उद्धव यांनी एकाच लिफ्टमधून प्रवास केलेला आहे आणि एकाच लिफ्टमधून ते बाहेर आलेले आहेत. त्यामुळे आता ही दोन्ही दृश्य पाहिल्यानंतर आता राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. त्यामुळे आता उद्धव आणि फडणवीस एकत्र येणार का यावर आता चर्चा होऊ लागल्यात. विधान भवनातल्या लिफ्टमधून दोघांचा एकत्रित प्रवास. आपल्यासोबत भरत गोगावले फोन लाईन वरून जोडलेले आहेत. गोगावले सर, आपण ही दोन्ही दृश्य पाहतोय, चंद्रकांत पाटील उद्धव यांची भेट, तर दुसरीकडे फडणवीस आणि उद्धव यांचा लिफ्टमधून एकत्रित प्रवास, यावर आता चर्चांना उधाण आलंय, यावर आपली प्रतिक्रिया.
काय नाही, त्या चर्चेला काय अर्थ नाही आणि काय नाही. योगायोग होता, वरच्या सभागृहाचं कामकाज चालू होणार होतं म्हणून डीसीएम साहेब खालचं सभागृह संपून वरच्या सभागृहात चालले होते. तेवढ्यामध्ये उद्धव साहेब पण तिथं आले, एकाच लिफ्टने गेले. त्यामध्ये काही वेगळा अर्थ काढायचं काही कारण नाही. म्हणून तुम्हाला सांगतो, जी काही चर्चा चालू आहे ती निरर्थक आहे.
आणि चंद्रकांत पाटील यांच्या भेटी संदर्भात काय म्हणाल? त्यांनी अनिल परब यांना निकालाआधीच पेढा दिलाय.
हो हो चांगली बाब आहे.
आणि कशा दिला काय ते आता चंद्रकांत आम्ही विचारतो, त्यांना कळलं काय ते अनिल परब निवडून आलेत म्हणून, तर आम्ही विचारतो आणि मग कळवतो आपल्याला.
धन्यवाद गोगावलेजी आपण दिलेल्या प्रतिक्रियेसाठी. विधान भवनातील लक्षवेधी क्षण या ठिकाणी ही दोन्ही दृश्य आपण पाहतोय. या दोन्ही दृश्यांनंतर आता राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलेलं आहे, तर्कवितर्क लावले जात आहेत. या ठिकाणी चंद्रकांत पाटील यांनी उद्धव यांची भेट घेतली आहे. अनिल परब या ठिकाणी उपस्थित आहेत. अनिल परब यांना पेढा देण्यात आलाय. निकालाआधीच हा पेढा देण्यात आलाय का यावर आता चर्चा सुरू आहे. तर दुसरीकडे विधान भवनातील लिफ्टमधून उद्धव आणि देवेंद्र फडणवीस हे एकत्र बाहेर येताना पाहायला मिळतात. एकत्रित त्यांनी हा लिफ्टमधून प्रवास केलेला आहे. त्यामुळे आता उद्धव आणि देवेंद्र फडणवीस हे एकत्र येणार का यावर आता चर्चांना उधाण आलेलं पाहायला मिळतंय. आपण ही दोन्ही दृश्य पाहतोय. यामुळे आता या दोन्ही दृश्यांमुळे राजकीय वर्तुळामध्ये या ठिकाणी तर्कवितर्क लावले जात आहेत, चर्चा होतीये. चंद्रकांत पाटील यांनी उद्धव यांना चॉकलेट दिलेला आहे तर अनिल परब यांना पेढा दिलाय. निकालाआधीच हा पेढा दिलेला आहे का यावर आता चर्चा होतीये. पदवीधर मतदान झालेलं आहे, निकाल येणं बाकी आहे, मात्र हा निकालाआधीच पेढा त्यांना दिलेला आहे. हा विजयाचा पेढा आहे का, शुभेच्छांचा पेढा देण्यात आलेला आहे का यावर आता चर्चा रंगू लागली आहे. तर दुसरीकडे देवेंद्र फडणवीस आणि उद्धव हे एकाच लिफ्टमधून बाहेर पडतानाची ही दृश्य आपण पाहतोय. त्यामुळे आता देवेंद्र फडणवीस आणि उद्धव एकत्र येणार असल्याच्या चर्चा या ठिकाणी रंगत आहेत. तर्कवितर्क या ठिकाणी आता लावले जात आहेत. विधान भवनातील ही